नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर ओमकार सरांच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर जसं तुम्हाला माहीत असेल की काही दिवसांपासून मी आता जवळजवळ एक महिना झाले शाळेमध्ये शिकवायला जातोय आणि आता दहावीचा पेपर उद्यापासून सुरू होते. तुमच्यासाठी काय आता एक टिप्स राहणार ती मी सांगतो तुम्हाला. आतापर्यंत तुम्ही जर काही अभ्यास केला नसेल आणि तुम्ही व्हिडिओज बघत आहे की एका दिवसामध्ये कशी काय करू, आता माझं परत आतापर्यंत अभ्यास झाला नाही, व्याकरण मला येत नाही, तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं, फक्त तुम्हाला पास व्हायचे असं ग्राह्य धरून. बऱ्याचशा आता तर शासनाने एवढं कडक नियम केले की शाळेमध्ये कॅमेरे, CCTV कॅमेरे, मी ज्या शाळेत शिकवतोय त्या शाळेत सुद्धा कॅमेरे लागले. तर आज मला जेव्हा मी शाळेत गेलो होतो, विद्यार्थी आज शिवजयंती आहे, सर्वांना शिवजयंती शुभेच्छा सर्वप्रथम. तर शाळेमध्ये जात असताना विद्यार्थी मित्र आले होते, म्हणाले सर खूप भीती वाटते, CCTV कॅमेरेज लागलेत वगैरे वगैरे, भीती वाटते काय होईल. सगळ्यात पहिले तुम्हाला अजिबात इथे तुम्हाला टेन्शन घ्यायचं नाही. उद्या पेपर आहे मराठीचा. आज तुम्हाला दिवसभर पत्रलेखन असो, जाहिरात लेखन असो, निबंध असो, अशी जे व्याकरणचे जे मेन आहेत, व्याकरण तुम्हाला चांगले पाठ करून जायचे, जो सगळं ध्यानात ठेवायचं, पत्रलेखन कसं असतं त्याचा जो मायना जो असतो, तो फॉर्मॅट जो असतो तो तुम्हाला ध्यानात ठेवायचा. जर तुम्ही विश्वास ठेवा माझ्यावर, जर तुम्ही फक्त व्याकरणावर सुद्धा चांगला जोर देऊन आज अभ्यास केला आणि यानंतर तुम्हाला हिंदीच्या पेपरमध्ये सुद्धा 5 ते 7 20 तारखेनंतर डायरेक्ट 27 तारखेला हिंदीचा पेपर आहे असं काय, तर तुम्हाला वेळ भरपूर मिळत आहे. मध्ये जो गॅप आहे त्यामध्ये तुम्हाला हिंदीचा आणि इंग्लिशचा भरपूर अभ्यास करून घ्यायचा आहे. आता मराठीचा पेपर तर उद्या आलेला आहे, पण मराठीमध्ये सुद्धा तुम्ही जर का व्याकरण बऱ्यापैकी केलं आणि उतारे तुम्हाला असतं मित्रांनो, तुम्हाला एवढी संधी आहे ना, उतारामधून तुम्हाला प्रश्नाची उत्तर सापडून लिहायचे, जे सोमत तुम्हाला लिहायचे, तर हे तुम्हाला जे अगदी व्यवस्थित लिहायचे. आणि जे तुम्ही एका ओळीमध्ये दोन दोन तीन तीन शब्द लिहायची चुकी करत असाल तर आत्ताच सावध व्हा, कारण की जेव्हा तुम्ही पेपरमध्ये लिहिता, उत्तर लिहिता, फार काही असं सुटसुटीत लिहिण्याच्या नादामध्ये तुम्ही काय करता माहिती का, फक्त जेव्हा उत्तर एका पेजमध्ये व्हायला पाहिजे होतं ते उत्तर तुम्ही 3-4 पेजमध्ये पसरत आहे, हे अजिबात चुकीचे. जो पेपर चेक करणार असतो त्यांना जर का वाटले की अरे याला उत्तर देत नाही, फक्त लिहिले लिहिले, असं करू नका. ते उत्तर थोडंसं कमी लिहिण्यात आलं तरी चालेल, पण चांगलं लिहा, फक्त जागा सोडत जाऊ नका. जे प्रश्न येत आहेत ते लिहून घ्या आधी. आणि ज्यांना तुम्हाला वाटते की अरे अरे हा प्रश्न मला येतोय पण आता हा माझ्यासाठी जास्त महत्त्वाचा नाही, मला दुसरा प्रश्न येतोय, सगळ्यात आधी तसं करा. कारण बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचा ना एक प्रॉब्लेम होतो, एक प्रश्न येतो त्याला येतो विचार करतो, म्हणजे 2 मार्काच्या प्रश्नासाठी 2 मार्काच्या सोमासाठी तो एवढा विचार करतो की नंतर जेव्हा 5-5 10-10 मार्काची जी निबंध आणि पत्रलेखन व्याकरण जो पोर्शन आहे उपयोजित लेखनचा तो त्याच्याकडून मिस होतो आणि त्याच्या हक्काची हाताचे मार्क त्याला येत सुद्धा असले तरीसुद्धा तो पोर्शन तो राहतो. आणि यामुळे बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना कमी मार्क्स पडते आणि काही विषयांमध्ये तुम्ही यामध्ये नापाससुद्धा होऊ शकता जर का तुम्ही अशा चूक केल्या तर. त्यामुळे ही चूक तुम्हाला अजिबात करायची नाही आहे. पेपरमध्ये जे आधी येते ते लिहून टाका. स्क्वॉडची गाडी येईल वगैरे वगैरे, तुमच्या भागामध्ये पेपर कसे होते, किती स्ट्रिक्ट होते हे तुम्हाला माहिती असते, पण मी तुम्हाला जसं सांगतो तसं नक्की करा. आमच्या शाळेमध्ये सुद्धा विद्यार्थी आले, मी त्यांना सगळं सांगितले, हेच सांगितले तुम्हाला जे सांगितले. अजिबात तुम्हाला जे 2-2 मार्काचे प्रश्न असतात, 1-1 मार्काचे रिकाम्या जागा असो, जोड्याला असो, ते तर तुम्हाला सोडायचे ते. आणि जर का तुम्हाला एकदा उतार वाचला, दोनदा उतार वाचला, 2 वेळेपेक्षा जास्त तर उतार वाचायचंच नाही, सोडून द्यायचं. जर उत्तर भेटलं तर शेवटीच्या वेळेस बघायचे, जेव्हा शेवटचे 10-15 मिनिटं आहेत तेव्हा ते करायचं. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट, ती म्हणजे शेवटी 10 ते 15 मिनिटं लिहू नका, पेपर लिहू नका. आता हे का सांगतोय, जर हुकून चुकून जर तुमच्याकडे काही कॉपी आलेली आहे किंवा कोणी काही दिले भेटले तुमच्याकडे, तर एक तर काय तशी रिस्कच घेऊ नका, कारण कॅमेरे लागले तर तुमचं भविष्य तुम्ही हाताने वाया घालवतं. जर का तुम्ही पकडले गेले तर रस्टिकेट होतं, त्यापेक्षा तर करूच नका. पण जर का हुकून चुकून आले असतील, तुम्हाला वाटलं असेल की अरे यार चालू पासिंगची खूप चिंता आहे, मला टेन्शन वाटते, कसं होईल, आले आधी ते फेकून द्या आणि पेपरमध्ये कुठे तुमच्या आन्सर शीटमध्ये जर काय खोकून राहिलं तर नाही आहे ना तो पेपर, हे नक्की चेक करून घ्या. शेवटचे 5-10 मिनिटं याच्यासाठी नक्की द्या. आणि हो, प्रत्येक पेपरच्या आधी आपण एक टिप्स म्हणून देणार आहे. परत आता तो मराठीचा पेपर उद्या झाल्यानंतर आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी. आणि हो, तुमचा भाऊ तुमच्यासोबत आहे, तुमचा मित्र तुमच्यासोबत आहे, अजिबात चिंता करू नका. सगळे पेपर आपण हसत खेळत आणि एकदम रिलॅक्सपणे देणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जवळजवळ 5 वर्षांपूर्वी मी माझे दहावीचे पेपर दिले होते आणि मला माहिती आहे जे वातावरण असतं पेपरच्या वेळेस, जे टेन्शन, जे एक आतून अशी भीती असते की कसं होईल, माझा नंबर कुठे येईल, पहिल्या बेंचवर येईल का, हे सगळं काही आपण जाणून घेणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि आज मी ज्या विद्यार्थ्यांना माझ्या शाळेत, मी ज्या शाळेत शिकवायला जातो तेथील दहावीच्या विद्यार्थ्यांनी मला जो घेरलंच होतं की सर कसं होईल, आमचं टेन्शन येते, CCTV cameras वगैरे लागलेत, काय करावं, खूप भीती होती. त्यांना सगळं गाईड केलं आणि तेच तुम्हाला आता मला वाटलं की तुम्हाला सुद्धा गाईडची नक्की गरज पडणार आहे. तर व्हिडिओला पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या विद्यार्थी मित्रांना जे जे तुमचे व्हॉट्सअप ग्रुप आहे सर्व व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जाणून घेऊया.